एक असं आहे की अल्पसंख्याक समाज हा आमच्याशी विचाराने जोडला गेलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दादाच्या नेतृत्वाखाली एन डी एमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतल्यावर मोठ्या प्रमाणावरती गैरसमज जाणीवपूर्वक निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला परंतु ज्या पद्धतीने गेल्या अनेक वर्षे आमच्या सर्वांचे संबंध आहेत आणि विशेष करून धर्मनिरपेक्ष विचारधारा आणि शाहू फुले आंबेडकरांची सामाजिक क्षमता याच्यापासून तसुबरी मागे जाणार नाही ही आम्ही राजकीय दृष्ट्या भूमिका घेतल्याच्या नंतर गेल्या सहा महिन्यामध्ये अल्पसंख्याक समाजाचे वेगवेगळे अनेक प्रलंबित प्रश्न याला अजितदादानी राज्य सरकारच्या माध्यमातून न्याय देण्याचा जो प्रयत्न केला राज्यभरातला अल्पसंख्याक समाज हा मोठ्या प्रमाणावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आकर्षित होत आहे मला विश्वास आहे की रायगड जिल्ह्यातील अल्पसंख्याक समाज सभा ऐकायला अनेक जण जाऊ शकतात त्यामुळे सभा ऐकायला गेलं म्हणजे मतं त्याचं रूपांतर होतं असं नाही आहे असे महाराष्ट्रातल्या अनेक वेगवेगळ्या गेल्या अनेक वर्षाच्या सभातून आपण त्या ठिकाणी पाहिलेला आहे मला विश्वास आहे की अल्पसंख्याक समाज जो आमच्या विचाराशी जोडला गेला आहे तो आमच्यासोबत उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये दे सुद्धा ठाम त्या ठिकाणी राहील एक असं आहे की मी उद्धवजी ठाकरे यांची भाषा ऐकली खुद्द त्यांच्याच मंत्रिमंडळामध्ये त्यांचे पुत्र आदित्य ठाकरे सहभागी झाले शिवसेनेमध्ये जी काय मोठ्या ती फूट पडली त्याचं ते कारण असं म्हटलं जातं मला माहीत नाही अशा वेळेला माझ्यावरती तशा वेळेचा आरोप करण्याचा कोणाला फार नैतिक अधिकार आहे असं मी त्या ठिकाणी अजिबात मानत नाही गुणवत्तेवरती त्या ठिकाणी माझी दोन्ही मुलं राजकारणामध्ये त्या ठिकाणी प्रस्थापित झालेली आहेत मागणी सुद्धा जिल्हा परिषदेसाठी भाईसाहेब पाशेलकर आणि मधुकर पाटील जिल्हा परिषद अध्यक्ष माझ्या पक्षाचे अध्यक्ष यांनी त्या ठिकाणी केली के त्याच्यातून ती राजकारणामध्ये आली शिवसेनाच्या जयंतीने चाळीस हजाराच्या मताधिक्याने निवडून दिली आधी अनिकेतर एकशे सत्तर मतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विधानपरिषदेत होती त्यांना साडेसहाशे मतं त्या ठिकाणी मिळाली त्याच्यामुळे अशा वेळीच्या घराणेशाहीचा आरोप त्यांच्याकडनं हो उद्धवजींकडनं होणं हे फार हास्यास्पद आहे एवढंच मला त्या ठिकाणी निमित्ताने सांगायचं माझ्याकडून काही काम झालं नाही किंवा मी निवडणुकीतून पराभूत होणार आहे म्हणून बाहेर जातो आहे मला काल एक गंमत ऐकायला मिळाली उद्धवजींच्या भाषणामध्ये सगळ्याच भाषणाच्यामध्ये प्रामुख्याने आणि त्याने एक गोष्ट कबूल केली की दोन हजार एकोणीसच्या मोदी लाटेमध्ये सुद्धा मी त्यावेळेला निवडून आलो याचा अर्थ उद्धवजींनी या जिल्ह्यामध्ये मी गेल्या अनेक वर्षामध्ये जे काही सामाजिक काम केले त्याची नोंद रायगडच्या जनतेने घेतली याची स्पष्टपणाची कबुली उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये त्या ठिकाणी आली आणि मला दुसरा एक त्या ठिकाणी प्रामुख्याने ऐकायला मिळालं की दहा वर्ष भारतीय जनता पक्षाने काय केलं सरकारने काय केलं त्यांच्या शेजारीत असलेले नवीन घोषित उमेदवार अनंत गीते आहेत हे चौदा ते एकोणीस मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये होते त्याच्यामुळे दहा वर्षात काय काम केलं मोदी सरकारने हा प्रश्न मला असं वाटतं उद्धवजीने आनंद गीतेला ना विचारला असता आनंद गीतेला दोन हजार एकोणीस साली रायगडच्या रत्नागिरीच्या जनतेने का नाकारलं त्याचं उत्तर त्यांना त्या ठिकाणी सापडलं असतं आपापल्या आप उमेदवारांच्या वतीमध्ये त्यांच्या मागणी व्यक्त करू शकतो तुम्ही मगाशीच म्हटल्याप्रमाणे राज्यपातीवरचे महायुतीचे नेते एकनाथराव शिंदे देवेंद्रजी फडणवीस अजितदादा भाजपचे अध्यक्ष हो, चंद्रशेखर बावनकुळे राष्ट्रवादीचे अध्यक्ष हो, सुनील तटकरे शिवसेनेचे नेते जे कोण शिंदेसाहेब डेप्यूट करतील ते आणि इतर घटक पक्ष आम्ही बसू त्यावेळेला अठ्ठेचाळीस जागांचा आम्ही वाटपाच्या बाबतीमध्ये चर्चा करू आणि त्याच्यामध्ये अंतिम चर्चेसाठी अमितबाईंच्याकडे आम्ही सगळेजण जाऊन निर्णय करू तोपर्यंत वेगवेगळ्या मतदारसंघात वेगवेगळ्या पक्षाची मागणी राहू शकते पण एक निर्णय आमचा सामुदायिक ठरलेला आहे म्हणत राज्यभरामध्ये चौदा तारखेला मकर संक्रांती दिवशी एकाच वेळेला छत्तीस जिल्ह्यामध्ये महायुतीचे मेळावे झाले सगळीकडे ते यशस्वी झाले आणि त्या ताकदीने आम्ही सगळेजण पंचेचाळीस प्लस हे उद्दिष्ट आमच्या सर्वांच्या समोर आहे टीकेला व्यक्तिगत टीका करतो पण त्याच्या भाषणात एकही विकासाचा मुद्दा नाही उद्धव ठाकरेंच्या भाषणात एकही विकासाचा मुद्दा नाही मेडिकल कॉलेजमध्ये पुढे प्रयत्न केले या सुनील तटकरेंनी केले का आनंद घेतेचं या जिल्ह्यासाठी योगदान आहे सहा वेळा लोकसभेवरती जाऊन दहा वर्ष केंद्रातले मंत्री राहून काय योगदान आहे एखादी योजना सांगा मी आनंद घेते आणि लाख रुपयाचं बक्षीस मिळवा आपण म्हणतो ना की पूर्वी लिहायचं देवी रोगाची लागण कळवा आणि हजार रुपये कळून मिळवा तसं आहे एकाही भाषणात बघा आयडिओलॉजिकल बोलणं मी कुठं आहे नाही ठीक आहे करा तुम्ही पण विकासाचे काय मुद्दे आहेत तुमच्याकडे एकाही वाटतात कालच्या विकासाच्या मुद्द्यावरती उद्धवजी बोलले आता त्यांनी करोनाचा उल्लेख केला की के पंतप्रधान आले काय देशभरामध्ये अनेक वेळेला अनेक ठिकाणी अशी निसर्गाचे तडाखे बसतात सर्वच ठिकाणी काय पंतप्रधानांमध्ये जाऊ शकत नाही पण मलाही त्यांना काहीतरी प्रश्न विचार लागेल त्या दोन वर्षामध्ये अजितदादानी सरकार चालू पण आज मी काय फारसं बोलू इच्छित नाही त्यामुळे त्यांची भाषण ऐकते मी मनोरंजन होते मी स्वतः लोकसभा निवडणूक लढायला इच्छुक आहे महायुतीच्या जागांचं वाटप या संदर्भातली प्राथमिक चर्चा एक आठ पंधरा दिवसात राज्यपातीवरती अपेक्षित आहे आणि त्या संदर्भातला अंतिम निर्णय देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब यांच्याकडे होईल आणि महायुतीमधून अलिबाग रायगडची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली आणि अजितदादांनी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मला उमेदवारी दिली तर ही निवडणूक लढवण्यास मी उत्सुक नक्की त्या ठिकाणी आहे टाइम्स डिजिटलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पाहत राहा टाइम्स डिजिटल